Ravi News 9 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मी विक्रमसिंह विलासराव गाडगे, संस्थापक आई फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. सालाबादाप्रमाणे याही वर्षी घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन याही वर्षी आई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण राजबागेश्वर परिसर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, नवीन बहिनाका परिसर, त्याचप्रमाणे महादेवनगर, एकता colony, Gajanan colony, state bank colony या सर्व प्रभाग क्रमांक 2मधील भागासाठी आपण गौरी गणपती सजावट स्पर्धेचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे व या स्पर्धेला आत्तापर्यंत जवळपास 201 स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला आहे. चांगल्या मोठ्या प्रमाणात या स्पर्धेला आहे. तर या स्पर्धेमध्ये यावेळेस थोडंसं अनोखा उपक्रम आपण केलेला आहे. गेल्या वर्षी या स्पर्धेचं परीक्षण करण्याचं काम हे आई फाउंडेशनचे सर्व संचालक व संचालिका यांच्या माध्यमातून आपण केलेलं होतं, परंतु यावेळेस थोडासा अनोखा उपक्रम आपण घेतो आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रील स्टार, त्याच्यामध्ये मग कार्टून आण्या असतील, रविदाजी असतील, मयुरी गावडे आणि वैभव गावडे हे दाम्पत्य असेल, त्याचप्रमाणे प्रिया बाटम असतील व त्याचबरोबर अनेक वेगवेगळे रील स्टार आपल्या घरी येऊन आई फाउंडेशनची जी टीम आपल्या घरी पर्यवेक्षण करण्यासाठी येणार आहे, त्या परीक्षण करणाऱ्या येणाऱ्या टीमबरोबर रील स्टार आपल्या घरी येऊन प्रत्यक्ष परीक्षण करणार आहेत व अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आत्तापर्यंत मिळालेला आहे. तर याही पुढे माझा या परिसरातील आई फाउंडेशनने ज्या स्पर्धा ठेवल्या त्या माता भगिनींच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं ठेवलेल्या होत्या. तो उद्देश आत्तापर्यंत सफल झालेला आहे. तर त्या उद्देशाला अजून मोठं स्वरूप यावं अशा पद्धतीनं कामकाज आजपर्यंत चालू आहे. तर त्याच्यामध्ये याही वर्षी माझ्या परिसरातील सर्व माता भगिनींना मी विनंती करतो की मोठ्या प्रमाणात स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा व स्पर्धेचं यशस्वी स्पर्धा यशस्वी करावी.